नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. सद्यस्थितीत शेतकऱ्यांच्या ऊस तोडणी सुरू आहे, तर बहुतांश ऊसाची बिले सोसायटीत आली आहेत. परंतु विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता आली. त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केली होती. कर्जमाफी होणार म्हणून शेतकरी कर्ज भरण्यास तयार नाहीत. आपण कर्ज भरले व कर्जमाफी झाली तर आपले पैसे वाया जातील म्हणून तडसर तालुका कडेगाव सेवा सहकारी सोसायटीने पीक कर्ज वसुली थांबवण्याचा निर्णय मासिक सभेत घेतलाय. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रवीण पवार होते. असा ठराव घेणारी तडसर सोसायटी ही राज्यातील पहिली सोसायटी आहे. यावेळी बोलताना चेअरमन प्रवीण पवार म्हणालेत की, खरीपातील शेतकऱ्यांचा शेतीमाल घरी येणे चालू झाल्यामुळे बँकांनी सुद्धा आपली कर्ज वसुली सुरू केले, पण शेतकरी मात्र कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसतंय. नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी तसेच विरोधकांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिलं होतं, तसेच जाहीरनाम्यात लेखी वचन दिलं होतं. निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता आली, त्यामुळे निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करीत आहेत. कर्जमाफी होणार म्हणून शेतकरी कर्ज भरण्यास तयार नाहीत. आपण कर्ज भरले व कर्जमाफी झाली तर आपले पैसे वाया जातील असे शेतकऱ्यांना वाटते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याकडे पाठ फिरवली असून शेतकरी कर्जमाफी होईल या आशेने वाट पाहत आहेत. याआधी महाविकास आघाडीने 2019मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. तशाच प्रकारच्या कर्जमाफीची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आता नव्या सरकारकडून आहे. याआधी 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना तसेच 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना आदी योजना शासनाकडून राबवल्या गेल्या, ज्याचा लाभ शेतकऱ्यांना काही प्रमाणात झाला. पण आजही अनेक शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. असे अनेक शेतकरी आहेत की जे कुठल्याही योजनेमध्ये बसले नाहीत व अजूनही थकीत आहेत. अशा शेतकऱ्यांना सुद्धा यावेळी कर्जमाफी केली तर त्यांना नवीन कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. आतापर्यंतची कर्जमाफी ही केवळ थकीत कर्जदारांना झाली. नियमित कर्जदारांना मात्र कर्जमाफीचा कुठलाही लाभ झाला नाही. मागे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 50,000 रुपयांचं अनुदान मिळणार होतं. काही शेतकऱ्यांना ते मिळाले सुद्धा, परंतु अजूनही बहुतांश शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत. म्हणजेच कर्जमाफीची योजना राबविताना शासनाने नियमित कर्ज भरणाऱ्यांना शेतकऱ्यांना सुद्धा निश्चितच त्या कर्जमाफीमध्ये सहभागी करून घ्यावयास हवे, नाहीतर चुकीचा संदेश नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना जाईल व यानंतर कोणीही नियमित कर्ज भरणार नाही. परिणामी सोसायटीची अवस्था बिकट होईल. सततची नापिकी तसेच शेतमालाला नसलेला भाव आदी कारणांमुळे गेल्या अनेक वर्षांपासून शेती हा आतबट्ट्याचा विषय झालाय. शासनाने कर्जमाफी केली तर निश्चितच अशा शेतकऱ्यांना लाभ होईल. यावेळी व्हाईस चेअरमन सुनील पवार, संचालक राजेंद्र पाटील, संजय पवार, अनुपम कुमार पवार, हिंदूराव जाधव, संतोष जाधव, रुक्मिणी पवार, लीला पवार, किरण पवार, संतोष पवार, व्यंकट होलमुके, महादेव गुरव आदी उपस्थित होते. सरसकट कर्जमाफी निर्णय लवकर घ्यावा. थकीत कर्जदार शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळेल व शेतीचा गाडा पुन्हा सुरळीत होऊन काही प्रमाणात रुळावर येऊ शकतो. एकीकडे शासन मोठमोठ्या उद्योजकांचे कर्ज माफ करते, पण दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करताना शासन लवकर निर्णय घेत नाही. शासनाने सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली तर लाडक्या बहिणींप्रमाणेच शेतकरी सुद्धा शासनाचा लाडका होईल. त्यामुळे सरकारने सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिलासा दिल्यास मोठी मदत होईल.
मी Sunil Maruti Pawar, vice chairman, Tadsar Sarvseva society, Tadsar. तर मागच्या वेळेस सरकारने जी 19ला कर्जमाफी केली, त्यात रेग्युलर असणाऱ्या शेतकऱ्यांचा एवढं मोठं नुकसान झालं की त्यांना सानुग्रह अनुदान 50,000सुद्धा मिळालेलं नाही. तर शेतकऱ्यांची आज भूमिका अशी आहे, जर आपण थक राहिलो तर कर्जमाफी होते. त्यामुळे लोक कर्ज भरायला ह्यावेळी तयार नाहीत, कारण सरकारनं कर्जमाफी करतो असं घोषणापत्र केलं आहे. त्यामुळे ह्यावेळी शेतकऱ्यांची मानसिकता कर्ज भरण्याची नाही आणि त्यामुळं आमच्या सोसायटीनं कर्ज वसुली न करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी तडसर सर्वसेवा सोसायटी संचालक संजय पवार, तडसर. यावर्षी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीच्या शासनानं लोकांना कर्जमाफीचं आश्वासन संकल्पनाम्यामध्ये दिलेलं आहे. त्या पद्धतीनं याही वर्षी कर्जमाफी व्हावी अशी सर्व जनतेची मागणी आहे आणि प्रत्येक वेळी कर्जमाफी होत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याचा लाभ मिळालेला नाही आणि विशेष करून रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला तरी अजिबात लाभ मिळालेला नाही. त्यामुळे ह्या वर्षी सर्व शेतकऱ्यांची मानसिकता आहे की कर्जमाफी होणार आहे तेव्हा तुम्ही वसुलीला तगादा लावू नका आणि सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्यामुळं आम्ही यावर्षी आमच्या सोसायटीच्या माध्यमातून कर्ज वसुली थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण शासनानं जसं आश्वासन दिलं आहे ते पूर्ण करावं आणि सर्वांना 3 लाखापर्यंतची कर्जमाफी द्यावी अशी आमची मागणी आहे. हां.
नमस्कार, मी प्रवीण पवार, तडसर सर्व सोसायटी चेअरमन. या ठिकाणी सर्व सभासद शेतकरी यांच्या मागणीनुसार राज्य शासनाने जे 3 लाखापर्यंतच्या कर्जमाफीचं जे निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन राज्य शासनानं पूर्ण करावं यासाठी सर्व शेतकरी व संचालक मंडळाच्या विचारानं या ठिकाणी सोसायटीच्या मासिक सभेमध्ये कुठल्याही प्रकारची कर्ज वसुली न करण्याचा निर्णय सोसायटीच्या सर्व संचालक बॉडीनं सभासदांचा विचार करून घेतलेला आहे. राज्य शासनाने लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढी.
Bureau report, 7 Star News.